नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची चटणी. तर हे दोडके मी स्वच्छ धुवून याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे दोडके किसून घेणार आहोत. हे पहा, हे असे दोडके आपल्याला किसून घ्यायचे आहेत. हे मी किसून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, हे आपले दोडके आता किसून झालेले आहेत. आपण आता फोडणीची तयारी करूया. हे पहा, आता कढई आपली तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेते. एक चमचाभर टाकायचं. आता तेल चांगलं तापलं, मोहरी, थोडीशी जिरं, थोडीशी हळद, हिंग, लसण आल्याची पेस्ट. आता हे चांगलं असं फ्राय करूया. आता त्याच्यामध्ये मी थोडासा कांदा उभा चिरून टाकलेला आहे. तुम्हाला जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण आणखी वाढवू शकता. हे पहा, आता कांदा चांगला फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये काय करायचंय, स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर एक चमचा, थोडासा काळा मसाला, गोडा मसाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला हे किसलेला दोडका आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, दोडक्याला त्याचं त्याचंच पाणी सुटलेलं आहे. हे पहा, दिसतंय ना कडेला. त्याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊ. मी त्यात थोडीशी जिरे पावडर टाकते आणि अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा धना पावडर टाकते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच ते शिजून निघणार आहे, त्यामुळे आपल्याला परत सेपरेट दुसरं पाणी घालायची गरज नाही. चला, झाली आहे का पाहूया आपण. हे पहा, झाली आहे. आता मी टेस्टसाठी ह्याच्यात थोडीशी कसुरी मेथी आहे ती अशी हातावर चोळून टाकते. चला, तर आपली ही दोडक्याची चटणी करून झालेली आहे.
हे पहा, ही दोडक्याची चटणी रेडी झाली आहे. एकदम चटपटीत खमंग अशी ही दोडक्याची चटणी. आवडली का तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.